सोलापूर शहर पोलीस आयुक्तांकडून एक कोटी पासष्ट लाख रुपयांचा मुद्देमाल फिर्यादींना परत. पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर हद्दीतील विविध पोलीस ठाण्यात सन दोन हजार चोवीस व सन दोन हजार पंचवीसमध्ये दाखल असलेल्या घरफोडी चोरीचे घटनेमध्ये फिर्यादी यांचे चोरीस गेलेले सोन्या चांदीचे दागिने त्यांना परत करण्याचा कार्यक्रम दिनांक अकरा चार दोन हजार पंचवीस रोजी पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर येथील कॉन्फरन्स हॉलमध्ये आयोजित करण्यात आला होता. त्याप्रमाणे पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर घटकातील सर्व पोलीस ठाणे अभिलेखावरील मालाविषयक उघडकीस झालेल्या एकूण पंधरा गुन्ह्यातील जप्त मुद्देमाल, त्यामध्ये एक हजार शंभर ग्रॅम सोन्याचे दागिने व एक हजार ग्रॅम चांदीचे दागिने असा एकूण एक कोटी रुपये किमतीचे दागिने संबंधित फिर्यादी यांना नियमानुसार परत करण्यात आले आहेत. त्याचप्रमाणे सायबर पोलीस ठाण्याकडील विविध घटनेत सायबर फ्रॉडला बळी पडलेल्या आठ व्यक्तींचे सुमारे पासष्ट लाख रुपये हे त्यांना परत करण्यात आले आहेत. अशा प्रकारे एकूण तेवीस व्यक्तींचे सुमारे एक कोटी पासष्ट लाख रुपये किमतीचा ऐवज माननीय एम राजकुमार, पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांनी परत केला आहे. सदर मुद्देमाल परत करण्याच्या कार्यक्रमास माननीय श्री एम राजकुमार, पोलीस आयुक्त सोलापूर शहर, श्री अजित बोराडे, पोलीस उप आयुक्त मुख्यालय, श्री विजय काबाडे कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ, तसेच संबंधित विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा, सर्व पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी व मुद्देमाल कारकून उपस्थित होते.
आज सोलापूर शहर पोलिसांच्या वतीने प्रॉपर्टी ऑफेन्सेसला जे मुद्देमाल अ, आम्ही रिकवर केलेले आहेत ते संबंधित फिर्यादीने रिकवर परत देण्याचे अ, कार्यक्रम घेण्यात आलं होतं. त्यात अ, गुन्हे शाखा आणि पोलीस स्टेशनच्या टीमनी डिटेक्ट केलेलं आहे पंधरा गुन्ह्यात एकूण जवळपास अकराशे ग्राम सोन्या आणि एक अ, किलो अ, चांदी एवढं अ, किमती मुद्देमाल आम्ही आज पंधरा फिर्यादीला परत दिलेला आहे. सोबतच सायबर पोलीस स्टेशनकडून डिटेक्ट झालेलं आहे आठ गुन्ह्यात जवळपास पासष्ट लाख रुपया अ, संबंधित फिर्याद्यांच्या खात्यात परत दिलेले आहेत. या अ, कार्यक्रमात अ, जे फिर्यादी आले होते त्यांनी पोलीस टीमला अभिनंदन केलेलं आहे, आभार व्यक्त केलेलं आहे. त्याबद्दल अ, पूर्ण टीमला अभिनंदन आणि ज्यांना ज्यांना परत मिळालेलं आहे ते सर्वांना शुभेच्छा. Thank you.